आता एक कॉन्सेप्ट आहे ओव्हरफिटिंग आणि अंडरफिटिंग. आता हे ओव्हरफिटिंग अंडरफिटिंग काय आहे, थोडं टेक्निकल आहे, आपण साध्या भाषेमध्ये समजण्याचा प्रयत्न करूया. समजा तुम्ही एखादं गाणं शिकत आहात, तुम्ही वर्ड टू वर्ड पाठ केलं, गाण्याचं लिरिक्स पाठ केलं, त्याची ट्यून समजली. आता म्युझिशियनने थोडीशी ट्यून चेंज केली, त्यावेळी तुम्ही गोंधळून जाता, तुम्हाला काही कळत नाही. हा झाला ओव्हरफिटिंग. म्हणजे काय, तर मॉडेलने जो ट्रेनिंग डेटा दिला आहे तो जसाच्या तसा समजला, परफेक्टली शिकून घेतलं, पण तर त्यात थोडंसं सिच्युएशन चेंज केली तर मात्र तो गोंधळतो, तर मात्र त्याला उत्तर देता येत नाही. हे आहे ओव्हरफिटिंग. आता अंडरफिटिंग म्हणजे काय, एक्झॅक्टली अपोजिट. तुम्ही एक गाणं शिकत आहात, तुम्ही ते अर्धवटच शिकले ना, तुम्हाला लिरिक्स येत आहेत ना ट्यून येत आहेत, याचा अर्थ तुम्ही जो जुना डेटाच आहे तो समजून घेतलेला नाही आहे. या कंडिशनमध्ये जरी तुमच्या म्युझिशियननी ट्यून चेंज केली तरीही तुम्हाला ते समजणार नाही. ह्याला म्हणतात अंडरफिटिंग. आपल्याला हवं असतं ते बॅलन्स. जसं विद्यार्थी स्मार्टपणे कॉन्सेप्ट समजून घेतो, कोणताही क्वेश्चन आला की त्याचं उत्तर देतो, जसंच AI मॉडेलचं देखील आहे. AI मॉडेलला जनरलाइज करता आलं पाहिजे. केवळ जो डेटा त्याने ट्रेन केला आहे त्यावर उत्तर देत असेल, पण थोडंही त्यात चेंज झालं तर तो गोंधळत असेल तर ते योग्य नाही. सो AI मॉडेलला जनरलाइज करता येणं महत्त्वाचं आहे.